सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
स्वातंत्र्याच्या रणांगणावर शहीद होणारे लढवय्ये केवळ इतिहासातच नाही, तर प्रत्येकाच्या मनात शाश्वत जागा बनवतात. दिनांक 2/1/2025 मुरबाड तालुक्यातील थोर क्रांतिकारक व समाजसुधारक हुतात्मा वीर भाई कोतवाड आणि हुतात्मा वीर हिराजी पाटील यांचे बलिदान दिवस. वीर हुतात्म्यांची शौर्य आणि धाडसाची कहाणी ऐकण्यासाठी आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी आज बलिदान भूमी सिद्धगड येथे माझ्यासह अनेक मान्यवर जमा झाले होते. याप्रसंगी खासदार माननीय श्री सुरेशजी गोपीनाथ म्हात्रे, मुरबाड विधानसभेचे आमदार माननीय श्री किसनजी कथोरे, माजी सिडको अध्यक्ष माननीय श्री प्रमोदजी हिंदूराव, माजी आमदार माननीय श्री गोटीरामजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष श्री भरतभाऊ गोंधळी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा जिल्हा अध्यक्ष श्री प्रतीक हिंदूराव, तालुका अध्यक्ष श्री चंद्रकांत बोष्टे कोतवाड आणि पाटील कुटुंब यांनी देखील उपस्थित राहून आपले अभिवादन व्यक्त केले. aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी विलास जाधव.